जय भवानी, जय शिव.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो काल यात्रेत जाताना जरा जे आहे केस स्ट्रेट केले होते आणि कालपासून आजपर्यंत अगदी जसेच्या तसे आहेत. खरंच हे स्ट्रेटनर ना म्हणजे आधी मला वाटत होतं घेताना घेऊ का नको, विनाकारण पैसे वेस्टेज होतील किंवा मग म्हणजे पडूनच राहील ते, आपण एखाद्याच वेळेस करू आणि त्याने काय केस स्ट्रेट केले की लगेचच एक दोन तासात जसे तसे होतील, असे बरेचसे प्रश्न माझ्या डोक्यात होते. पण स्ट्रेटनर खरंच छान निघालं. एकदा स्ट्रेट केले की जोपर्यंत हेअर वॉश करत नाही ना तोपर्यंत तरी जसेच्या तसे राहतात. आणि माझे केस ना म्हणजे कर्ली पण नाहीत, स्ट्रेट पण नाहीत, वेवी आहेत. आणि आपलं कसं असतं ना, म्हणजे ज्यांची केस कर्ली आहेत ना त्यांना स्ट्रेट हवी असतात, ज्यांचे स्ट्रेट असतात त्यांचं म्हणणं असतं एक क्लचरही साधा राहत नाही, जरा कर्ली असते तर बरं झालं असतं. म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या स्वतःला जे मिळालेलं आहे ना त्यात आपण सॅटिस्फाईड नसतोच, काहीतरी वेगळं म्हणजे आपल्याला ट्राय करायचं असतं. पण चला, मी मात्र माझ्या केसांमध्ये खुश आहे. म्हणजे कर्ली नाहीत, स्ट्रेट नाहीत, त्यामुळे कर्ल करायचे असले तरी इझिली होऊन जातात, स्ट्रेट करायचे असले तरी इझिली होऊन जातात. आणि सिल्की असल्यामुळे ना काही नाही केलं तरी माझे केस मला आवडतात. आणि सर्वात महत्त्वाचं हेच असतं बरं का, म्हणजे आपलं जसं आहे ना तसं स्वीकारलं पाहिजे आपण, तरच आपण जे आहे खुश राहू शकतो. सॅटिस्फाईड असणं फायनली खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजे सुखाचा मूलमंत्र आहे असं म्हटलं तरी चालेल. कालचा दिवस पूर्ण उन्हात आणि धुळीतच गेला आणि त्यामुळे तुम्हाला म्हणजे थोड्या वेळाआधी दाखवलं मी, चेहऱ्यावर तीन चार पिंपल्सही आले, शिवाय चेहरा भयंकर टॅन झाला. आणि त्यासाठीच मस्त एक फेस पॅक मी इथे बनवते आहे. एक छोटा आलू ना छान किसून घेतला आणि सर्व त्याचा रस काढून घेतला. त्यानंतर त्यामध्ये ऑरेंज पील पावडर अर्धा चम्मच आणि अर्धाच चम्मच जे आहे आपलं तांदळाचं पीठ घातलं आणि छान ते मिक्स करून घेतलं. ऑरेंज पील पावडर मी घरीच बनवून घेतलेली आहे. संत्र्याची साल वाळत घातली, मिक्सरमधनं फिरवली, छान अगदी विकत मिळतं ना तशीच तितकीच बारीक आणि छान अशी ऑरेंज पील पावडर घरीच तयार होते. आणि यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. आजकाल कोणतेही beauty product, skin care product बघा, त्यामध्ये व्हिटॅमिन सी असतंच, कारण ते आपल्या स्किनसाठी खरंच खूप जास्त गरजेचं असतं. आणि कोणत्याही प्रोडक्टमध्ये नसेल ना तितकं व्हिटॅमिन सी जे आहे या ऑरेंज पीलमध्ये असतं. सो त्यामुळे मी फेस पॅक बनवताना ते यूज करतेच करते, शिवाय केसांसाठीही मी त्याचा यूज करत असते. चला, फेस पॅक लावून झालं आणि आता पंधरा मिनटं माझ्याकडे आहे. सो जरा त्यावेळेचा सदुपयोग करावा म्हणून मी आलेली आहे किचनमध्ये. बघा, पूजा माझी करून झाली, जरा घाईघाईतच झाली सकाळी. सो मंदिर तेवढं पुसायचं राहिलं आणि एक दिवस जरी आमचं मंदिर किंवा घरातल्या इतर वस्तू पुसल्या नाहीत ना, बघा ही अशी कंडिशन होऊन जाते. माझ्या बोटाला दिसत असेल तुम्हाला, राखच राख आहे.
सो आता फेस पॅक लावल्यानंतर जे पंधरा मिनटं माझ्याकडे होते, सो माझ्याकडे दोन ऑप्शन होते. एकतर मी निवांत मोबाईल घेऊन बसू शकले असते किंवा जे काही माझे असे छोटे मोठे कामं बाकी आहेत ते मी करू शकले असते, कारण पंधरा मिनटं भरपूर असतात बरं का. मोबाईल हातात घेतला ना पंधरा मिनटं काहीच वाटत नाही, पंधराचे अर्धा तास, अर्धाचा एक तास कधी होतो ना कळतही नाही. पण त्यावेळेस जर आपण कामं केले ना आपले भरपूर कामं होतात आणि तेव्हा आपल्याला पंधरा मिनटाचं महत्त्व कळतं खरं तर. सो मी डिसाईड केलं या पंधरा मिनटाचा काहीतरी सदुपयोग करावा म्हणून ही मंदिरावरची धूर दिसली, सो लगेच कापड आणला आणि क्लीन करायला घेतलं. आणि ना आधी मी कॉटनचे जे आपले यूज झालेले कपडे असायचे ना त्याचाच उपयोग असं म्हणजे धूळ वगैरे पुसायला किंवा गॅस ओटा पुसायला प्रत्येक गोष्टीत करायची, आत्ताही करते. पण तरीसुद्धा मी ना काही हे मायक्रोफायबरचे जे क्लॉथ आहेत ते मिशोवरनं बोलवलेत. आधी मला वाटायचं बरं का की घरात इतके वेस्ट कापड असतात मग कशाला या कपड्यांमध्ये पैसे घालवायचे, पण खरं सांगते वर्थ it आहेत. आता बघा माझी पूजा झालेली आहे, पूजा झालेली आहे, आतलं मी सर्व क्लीन केलेलं आहे. आता जर मी एखादा कॉटनचा कापड यूज केला असता ना तर सर्व जी धूळ आहे ना ती मंदिराच्या आजूबाजूला किंवा मंदिरात पडली असती. पण हे हा जो कापड आहे ना सर्व धूळ असा ॲब्झॉर्ब करून घेतो, जसा काही एकही धुळीचा कण खाली इकडे तिकडे पडू देत नाही किंवा उडू देत नाही. सो त्यामुळे वर्थ it आहेत. तुम्ही एकदा नक्की यूज करून बघा. हे म्हणजे आपले कामं कमी करतात, हलके करतात जरा. आणि चला मंदिर क्लीन करून झालं आणि त्यानंतर आता मला लावायचं आहे दही. सो त्यासाठी बघा अगदी हलकं गरम म्हणजे बोट त्यामध्ये बुडवलं ना तर चटका लागणार नाही असं मी जे आहे दूध तापवून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये एक चम्मच जे आहे मी ते दही घालते आहे. दही ना मस्त आंबट पाहिजे बरं का. आपण जे विकतचं आणतो ना अमरचं किंवा म्हणजे बरेच ब्रँड आहेत ते दही आणतो ना, ते म्हणजे काही कामाचं नसतं. जे घरी किंवा विकायला लोकं येतात ना त्यांच्याकडचं जे असतं ना तसं आंबट दही घ्यायचं आणि रवीने असं मस्त म्हणजे घुसळून घ्यायचं. सॉरी, ही रवी नाही, विस्कर आहे, पण जे काही तुमच्याकडे असेल त्याने ना मस्त सर्व मिक्स करून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं. चार पाच तासात इतकं छान दही तयार होतं. मी तुम्हाला नंतर दाखवेलच दही तयार झाल्यानंतर. सो मी दही बनायला ठेवून दिलं आणि साय गोळा झालेली होती. सो इथे तूप करायला घेतलं. तूप ना आधी मी मस्त म्हणजे मिक्सरच्या भांड्यात वगैरे फिरवायची, मिक्सरचं भांडं हे ते ते असे इतके भांडे भरायचे ना खरं सांगते. पण एकदा ना मिक्सर खराब झालं म्हणूनच जे आहे म्हटलं चला आता अर्जंट होतं करणं, कारण पिहूला मी दररोज तूप देते आणि तूप नव्हतं म्हणून मी रवीने असं करून बघितलं ना तर इतकं छान झालं. म्हणजे एक्स्ट्राचे भांडे भरले नाही, जास्त मेहनत नाही, काहीच नाही. आणि तेव्हापासनं म्हणजे ही जी पद्धत आहे या पद्धतीच्या मी प्रेमातच पडली, कारण माझे भरपूर कामं वाचवले तिने. काही नाही बघा साय मी या मोठ्या पातेल्यात काढली आणि या विस्करनेच जे आहे फक्त फिरवून घेत आहे. आणि तुम्हाला जर मस्त दाणेदार असं तूप हवं असेल ना, दाणेदार किंवा छान म्हणजे काही जास्तीचं वेस्टेज नको जायला असं वाटत असेल ना, तर सायनं म्हणजे तूप करायचे चार पाच तास आधी तरी बाहेर काढून ठेवा. ती ना आणखी जास्त आंबते आणि त्यानंतर जे तूप बनतं ना, आहा म्हणजे खूपच छान बनतं. मी सकाळीच साय फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली होती आणि बघा किती मोठं लोणी जे आहे तयार झालेलं आहे. आणि नंतर तुम्हाला दाखवतेही, म्हणजे खाली जी बेरी किंवा जे वेस्टेज असतं ना तेही फार जास्त काही उरत नाही. सो चला, माझं लोणी इथे तयार आहे. म्हणजे मी एक दोन पाण्याने वॉशही करून घेतलं आणि तपायला ठेवलं आणि पंधरा मिनटं पूर्ण झाले आणि माझं जे फेस पॅक आहे तेही जवळपास सुकत आलेलं. पूर्ण फेस पॅक मी कधीच म्हणजे असं कडकडीत असं सुकूच देत नाही, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर लवकर रिंकल्स पडतात. सो अर्धवट ओलं असतानाच जे आहे मी मस्त असं हलक्या हाताने मसाज देऊन देऊन जे आहे फेस पॅक रिमूव्ह करत असते. त्यामुळे स्क्रबही होऊन जातं चेहऱ्याचं, छान असं मसाजही होते आणि जी काही डेड स्किन वगैरे वगैरे असेल ती सर्व निघून जाते. बघा पंधरा मिनटात माझी कामही झाली आणि माझा चेहराही अगदी फ्रेश झाला. डेड स्किन आणि टॅन वगैरे ना बऱ्यापैकी रिमूव्ह झालं. पण हे एकदा करून होणार नाही आहे. आता तीन ते चार दिवस मी हे कंटिन्युअसली यूज करणार आहे, तरच जे टॅन झालेलं आहे ना स्किन ती पूर्णपणे निघून जाईल. आणि एक गोष्ट बघा, कधीही आपण म्हणजे कोणतं फेस पॅक लावा किंवा स्क्रब म्हणजे काहीही काहीही केलं ना तरी मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. कारण स्क्रब फेस पॅक वगैरे जे काही आपण लावतो ना त्यानंतर स्किन म्हणजे आपण मालिश करून ते काढतो वगैरे, त्यामुळे थोडंफार का होईना स्किन सेन्सिटिव्ह होतच असते. आणि तसंच सोडून दिलं ना मग त्याचे बरेच साईड इफेक्ट होतात. त्यामुळे खूप सारं मॉइश्चरायझर लावायचं, स्किन मस्त अशी मॉइश्चराईज होते, प्लम्पी होते आणि जे काही आपण आधी यूज केलेलं आहे ना त्याचा रिझल्ट आणखी छान येतो. चला, माझी स्किन तर मस्त ग्लो करते आहे आता. आणि ही जी टिकली लावली ना हे मी यात्रेतनं घेऊन आली. काल तुम्हाला म्हणजे शेअर केलंच नाही यात्रेतून काय काय आणलं, पण खरं सांगू का काहीच नाही आणलं. मी तर पुढे दाखवतेच तुम्हाला, पण त्याआधी चला माझं तूप इथे म्हणजे फेस पॅक रिमूव्ह करेस्तोवर माझं तूपही उकळून झालेलं आहे. आणि तूप उकळताना मी त्यामध्ये ना तीन चार पानं ही आपल्या तुळशीची घालत असते, त्यामुळे त्याला ना छान सुगंध येतो. आणि तसंही तुळस म्हणजे कफ खोकला सर्व गोष्टींवर रामबा रामबाण असते. सो त्यामुळे त्यामध्ये मी घालतेच, म्हणजे तिचा अर्कही त्यामध्ये उतरतो, तिचे गुणही उतरतात, तिचा स्मेलही उतरतो. आणि चला चेहऱ्याला छान भरपूर व्हिटॅमिन सी दिलेलं आहे मी ऑरेंज पील पावडर यूज करून, पण ते इंटेक करणं शरीरात आतमध्येही घेणं खूप गरजेचं असतं, फक्त वरवर लावून काहीही होत नाही. आणि शेगावला गेली होती त्या दिवशी मी तीन किलो जवळपास जे आहे संत्रं घेऊन आली होती, कारण आता संत्र्यांचा सीझन संपत आलेला आहे. सो म्हटलं चला संपता संपता भरपूर संत्रं खायचा प्रयत्न करूयात. आणि संत्रं ना म्हणजे मी मुलांना खा रे खा रे बाबा खा रे बाबा करत बसतच नाही, मी घेऊन बसते. आपण खायला लागलं ना बरोबर एक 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 येतात आणि खायला बसतात. आणि आज आरोही तुम्हाला घरी दिसताय दिसते आहे, कारण ट्वेल्थचे पेपर स्टार्ट झालेले आहेत आणि तिची स्कूल बोर्ड आहे, सो तिच्या स्कूलने डिसाईड केलं ज्या दिवशी पेपर असला त्या दिवशी मुलांची दुपारची स्कूल घेणार आहे. म्हणजे दोन वाजता जी आहे आरोही आज स्कूलला जाईल आणि साडेपाचला तिची स्कूल सुटेल आणि जवळपास पावणे सात तिला घरी यायला वाज वाजणार आहेत. सो त्यामुळे तुम्हाला ती घरी दिसते आहे. चला यात्रेतनं बघा, मी एक हे पायात बांधतात ना काळा धागा, तो घेऊन आले. शिवाय फक्त दोन क्लचर आणलं, जसा तुम्ही सुरुवातीलाच बघितला आता येलो कलरचा आणि तसाच ब्ल्यू आहे. बस ह्या तीनच वस्तू ज्या आहे मी यात्रेतनं घेऊन आलेली आहे. कारण वस्तू भरपूर होत्या बरं का, पण म्हणजे क्वालिटी मला तितकीशी आवडत नव्हती किंवा इतकं भरपूर असलं ना आपण गोंधळूनच जातो. सो माझं तसंच काहीसं झालं, म्हणून मी काहीही घेऊन नाही आले, फक्त दोन क्लचर आणि हे पायात बांधायला. मुलांनी मात्र भरपूर खेळणे आणलीत. हा धागा ना पाहिल्याबरोबर मला फार आवडला होता आणि पायातही छान दिसत आहे, पण पायाचं छान दिसत नव्हते म्हणून म्हणजे नेलपेंट लावायची मला आठवण आली आणि मस्त आता नेलपेंट लावली. जरा वेगळं छान वाटतं कधीतरी, कारण डेली तशी मी नेलपेंट लावत नाही, हाताला नाही किंवा पायालाही नाही, पण एखाद्या वेळेस छान वाटतं. आणि तसंही हातापेक्षा पायाला नेलपेंट लावलेली मला फार आवडते. सो चला आता आलेली आहे किचनमध्ये. आणि ना हे तुम्हाला असं वाटत असेल की इतकी घाणेरडी प्लेट कशी माझ्याकडे. सो हे एका डब्याचं झाकण आहे स्टीलच्या, त्या डब्यापासून प्लांटर बनवलं आणि हे झाकण त्याखालीच ठेवत होती, म्हणजे पाणी झिरप झिरपण्यासाठी. सो आता काय करते मी, यामध्ये पाणी भरून ठेवणार आहे पक्ष्यांसाठी. मातीचं भांडं मला आणायचं आहे, पण त्याला आणखी वेळ आहे. पण आता बघा ना, ऊन इतकं तापायला लागलेलं आहे, म्हणून जे आहे मी हे डब्याचं झाकणच घेतलं आणि त्यामध्ये पाणी ठेवलं आता पक्ष्यांसाठी, कारण तुम्हाला माहीत आहे माझ्या खिडकीमध्ये सतत पक्षी येत असतात. पिहूनं खूप दिवसापासून किंडर जॉय मागत होता, पण म्हणजे पन्नास रुपयाचं एवढंसं चॉकलेट येतं आणि खेळणंही काय काहीतरी नावालाच असतं त्यामध्ये, म्हणून आरोहीचे बाप्पा कधीच घेऊन देत नव्हते. तो कितीदा रडला पण घेऊन देत नव्हते. पण आज फायनली जे आहे मी त्याला किंडर जॉय घेऊन दिलं, कारण माहीत आहे का, जोपर्यंत एखादी गोष्ट मिळत नाही ना तोपर्यंत मुलांना त्याचं फार कौतुक असतं आणि त्यासाठी ते हट्ट धरत असतात. आणि मला ना म्हणजे मुलांना प्रत्येक एक्सपिरियन्स द्यायला आवडतो. त्याला चॉकलेटसाठी इतकं त्याचं रडणं रडणं चालू होतं, म्हणून मी आज स्वतःहून त्याला पैसे दिलेत, हां ठीक आहे घेऊन येतो.
अरे काय में
आणि समोर बघा तुम्ही तो काय बोलतोय ते.
काय में पैसे वेस्ट
हेच तर मला त्याला सांगायचं होतं. त्याच्या लक्षात आलं लगेच की हे पैसे वेस्टिंग आहे, कारण चॉकलेटही एवढंसंच येतं आणि गिफ्टही ते काहीही देतात. सो आत्ता पुन्हा म्हणजे त्याने स्वतःच म्हटलं पुन्हा हे चॉकलेट मम्मा मी जिंदगीत कधी खाणार नाही असं बोलला तो. सो चला, काल तुम्हाला दाखवलं होतं फ्रीजची अवस्था माझ्या काय झालेली आहे आणि सकाळपासून चालू होतं क्लीन करायचा करायचा करायचा, पण फायनली दोन अडीच वाजलेत आता, म्हणजे पिहूही स्कूलवरनं आलात आणि आत्ताच जो आहे फ्रीजचा मुहूर्त निघाला. इतका पसारानं पाहून खरं सांगते चिडचिड होत होती आणि सुरुवात कुठनं करू हेही कळत नव्हतं.
सो फायनली डिसाईड केलं सर्व पसाराच बाहेर काढून घेते आणि एकदाचं म्हणजे ते आवरता आवरता माझा फ्रीजही क्लीन करते. पण हा फ्रीज जेव्हापासून मी घेऊन आली ना तेव्हापासून माझं क्लिनिंगचं काम ना म्हणजे अर्ध्यापेक्षाही अर्धं झालं असं म्हटलं तरी चालेल. कारण आधीचा फ्रीज छोटा होता, त्यामुळे काय व्हायचं म्हणजे धक्काबुक्की व्हायची आतमध्ये भांड्यांची, भाज्यांची, सांडउबळ व्हायची, बरेचसे डागं पडायचे आणि खूप क्लिनिंग करावी लागायची. आणि त्यामध्ये ज्या शेल्फ होत्या ना त्याही अशा रॉडच्या होत्या, म्हणजे त्यावर आपण काही व्यवस्थित ठेवूही शकत नव्हतो, त्यामुळे बऱ्याचदा वस्तू कलंडायच्या, सांडायच्या. पण इथे ना या फ्रीजमध्ये मस्त स्पेस आहे, त्याचे जे शेल्फ आहेत त्या छान आहेत, मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे भरपूर सामान बसतं आणि धक्काबुक्की होत नाही, <laughs> त्यामुळे सांडउबळ होत नाही. आणि खरंच म्हणजे माझ्यासाठी तरी फार युजफुल ठरलेला आहे हा फ्रीज. घेतल्यानंतर थोडं मला वाटत होतं खूप महाग झाला का किंवा इतका मोठा नव्हता घ्यायचा का, पण खरंच कामं अर्ध्यापेक्षाही अर्धी झाली या फ्रीजमुळे माझी. आणि छान छान ऑर्गनायझर वगैरे सर्वच मी म्हणजे बोलवलेत, त्यामुळे ना माझा फ्रीज नेहमी म्हणजे असं ब उघडून बघितला ना क्लीन आणि नीटच दिसतो. नाहीतर आधीचा फ्रीज उघडला ना म्हणजे आठ दिवसातून जरी त्याची क्लिनिंग केली ना तरी असं वाटायचं बापरे किती पसाराच पसारा आहे म्हणून. पण चला, बोलता बोलता जे आहे माझा फ्रीज आता इथे आवरून झालेला आहे. पालक मेथी सर्व मी छान तोडून वगैरे ठेवली. बघा आपण आणल्या आणल्या जेव्हा वॉश करतो आणि मी पाणी झरू देते नंतर तोडते ना तेव्हा भरपूर म्हणजे पालक मेथी निघते, पण ही फ्रीजमध्ये तशीच सुकली ना त्यामुळे बरीच वेस्टही झाली. आणि फ्रीज बऱ्यापैकी जे आहे क्लीन आणि ऑर्गनाईज झालं माझं. ही रात्रीची जी आहे प्रिपरेशन ही मी इथे करून ठेवली, पिहू होताच माझ्या मदतीला. आणि बघा असं मस्त क्लीन आणि ऑर्गनाईज दिसतंय फ्रीज आता माझं. आणि बघा बास्केटही किती व्यवस्थित अरेंज केली मी. खरंच या ऑर्गनायझरमुळे, या ज्या पॉलिथिन्स मी बोलवल्या, कॅरी बॅग्स ज्या बोलवल्या, त्यामुळे खरंच मला खूप मदत झालेली आहे.
जय भवानी, जय शिवाजी. मी शिवकन्या मी शिवकन्या आरोही रामेश्वर कोगदे, कक्षा सहावी मध्ये शिकते. आज मी गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला अशा शब्दात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या व्यक्तीचा गौरव केला ज्याचे नाव तानाजी. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यात जे मावळे त्यांच्या सोबत होते त्यामधीलच हे एक मावळे होते. शिलेदारच नव्हते, ते शिवाजी महाराजांचे बालमित्र सुद्धा होते.
fridge ऑर्गनाईज करून झाल्यानंतर हा एवढा सर्व पसारा असाच ठेवून जे आहे मी आरोहीच्या स्पीचची तयारी करून घेतली. कारण कॉलनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अनेक प्रोग्राम ऑर्गनाईज करण्यात आलेले आहेत आणि उद्या जे आहे स्पीच कॉम्पिटिशन आहे. आणि हे आम्हाला कधी कळलं, यात्रेतून आल्यानंतर म्हणजे रात्री साडेआठ वाजता लिफ्टजवळ एक कागद चिपकवलेला होता, तिथे कळलं की आहे. यांनी तर सांगितलंही नाही. सो सकाळपासून तिचं चालू होतं करायचं करायचं, तिनेच तिचं लिहिलं, तिनेच तिचं तयार केलं. पण आता स्कूलला गेली, आता स्कूलवरून आल्यावर काय माहीत ती म्हणजे पूर्ण लर्न होईल का नाही.
पण होप सो तिचं लर्न व्हावं, कारण तिची फार इच्छा होती. आणि आता संध्याकाळी आम्हाला कार्यक्रमाला जायचं आहे, साडेसातचा टाईम आहे तसा. सो त्याआधीच जे आहे मी पोळ्या केल्यात आणि इथे मस्त जे आहे मेथीचं बेसन म्हणजे पिठलं म्हणत असाल तुम्ही, मेथी टाकून मस्त पिठलं इथे मी बनवून घेत आहे. आमच्याकडे सर्वांनाच फार आवडते. सो पिठलं झालं तयार, पोळी करून भांडे वगैरे घासले, सर्व किचन आवरलं आणि त्यानंतर बघा तूप काय मस्त इथे तयार झालेलं आहे. सकाळपासून वेळच मिळाला नाही गाळून भरायला. आणि आणखीही एक कारण होतं, मला ना ज्या भांड्यात तूप तावलं ना त्यामध्ये पोळी कुस्करून म्हणजे चुरमा करून खायला फार आवडते. पण दुपारच्या जेवणात काही लक्षच राहिलं नाही. सो त्यामुळे मग मी तसंच ठेवलं, म्हटलं संध्याकाळी छान तूप काढू आणि त्यानंतर चुरमा करून खाऊ छान. आणि इथे आरोही स्कूलमधनं आली, सो तिचं जे आहे म्हणजे मला देते आहे ती लर्न. हो तिला आता म्हटलं की आधी फ्रेश वगैरे हो बाळा तू, कारण सात वाजले होते तिला स्कूलमधनं यायला. आणि चला आता तुम्हाला दही दाखवते. अगदी पेढ्यासारखं दही द जमलं होतं बघा, इतकं परफेक्ट, म्हणजे गंज हलवून हलवून बघते मी तरी दही जागचं काही हालत नाही आहे. आणि चम्मचमध्ये घेऊनही दाखवते, अगदी परफेक्ट मस्त असं घट्टसर जसं विकतचं आपण योगर्ट आणतो ना तशी जे आहे याचं टेक्चर आणि थिकनेस जो आहे बनला होता. सो दही वगैरे आता झाकून ठेवलं आणि आता आलो आम्ही कार्यक्रमाला. आरोहीच्या पप्पांना काय सांगितलं होतं, कार्यक्रमाला बायका जमायला लागल्या की कॉल करा, पण आरोहीच्या पप्पांनी कार्यक्रम स्टार्ट झाल्यावर कॉल केला आणि स्पीच देणारे चार ते पाचच जण होते. त्यामुळे आम्ही जेव्हा पोहोचलो ना तेव्हा बक्षीस वितरणही झालं होतं. तरी त्यानंतर आम्ही तिला बोललो की चल तू स्पीच तरी देऊन दे, पण ती इतकी घाबरली ना की तिने स्पीचच दिलं नाही आणि बिचारीची सर्व मेहनत पाण्यात गेली. पण चला आता व्हिडिओ इथे संपवते, बराच मोठा झाला. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय, टाटा.